गृहकलहमंदी अनर्थमंत्री आणि नगर भकास मंत्री Uddhav Thackeray आंचा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर सह सरकारवर हल्लाबोल. मराठवाड्यात बांधावर जात शेतकऱ्यांशी संवाद. राजकीय दौरा असल्याचा भाजपचा पलटवार. भाजप सोडून इतर कोणत्याही राजकीय पक्षाशी युती करण्यास शरद पवारांची राष्ट्रवादी तयार. स्थानिक पातळीवर परिस्थिती पाहून युती करण्याच्या पक्ष नेतृत्वाच्या सूचना. हरियाणामध्ये काँग्रेसचा विजय पराभवात बदलला, राहुल गांधींचा आरोप. तर काँग्रेस नेत्यांनीच हरियाणात काँग्रेसला हरवलं, केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांचा पलटवार. राहुल गांधींचा हायड्रोजन बॉम्ब, हरियाणामध्ये 25 लाख मतांच्या चोरीचा आरोप. मतदार यादीमध्ये ब्राझिलियन मॉडेलचा फोटो वापरल्याच्या दाव्याने खळबळ. राहुल गांधींची पत्रकार परिषद सुरू असतानाच निवडणूक आयोगाचं उत्तर. बोगस मतदारांनी भाजपलाच मतदान केलं कशावरून, आयोगाचा सवाल. राज्यामधील 246 नगरपालिका, 42 नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वी सरकारकडून घोषणांचा धडाका. मंत्रिमंडळ बैठकीत 21 महत्त्वाचे निर्णय, 221 GR काढले. पुण्यामध्ये मांत्रिक महिलेने IT इंजिनियरला धुवून खाल्लं. मुलींना बरं करण्याच्या आमिषाने तब्बल 14 कोटींना चुना. इंग्लंडमधल्या मालमत्तेचाही सुपडा साफ, ठगबाज मांत्रिक फरार. शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेडचा नरभक्षक बिबट्या अखेर ठार. वनविभागाच्या शार्प शूटरकडून बिबट्याला गोळ्या, तर आणखी एक बिबट्या जाळ्यात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.